धुळ्यातला देऊर इथला एक तरुण मर्चंट नेव्हीमध्ये काम करतो. ठाण्यातल्या एका प्रायव्हेट कंपनीत तो कामाला होता. सध्या त्याची पोस्टिंग ही सौदी अरबमधल्या ओमानजवळ होती. अचानक या तरुणाच्या घरी कंपनीकडून एक मेल केला जातो आणि तुमचा मुलगा जहाजातून पडून समुद्रात बेपत्ता झालाय असं कळवलं जातं. पुढे कुटुंबियांना उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. यामुळे हे प्रकरण मंत्रालयापर्यंत जाऊन पोहोचतं. पण हे संपूर्ण प्रकरण काय आहे हे या व्हिडिओमधून आपण आज जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहतात लगावबत्ती. धुळ्यातल्या देऊर तालुक्यात राहणारा Yash Deore हा एक तरुण मुलगा. मर्चंट नेव्हीची आवड असल्यानं नेव्हीच्या संदर्भातील एक खाजगी कोर्स त्यानं पूर्ण केला. त्याला नोकरी मिळाली, सगळ्यांना आनंद झाला आणि 27 जुलै 2024 मध्ये तो मर्चंट नेव्हीत रुजू झाला. ठाण्यातल्या Swaraj Marine Service Private Limited या कंपनीत तो OS पदावर काम करू लागला. तेव्हापासूनच आपल्या आईवडिलांशी तो रोज नित्यानं फोनवर बोलायचा. पण नुकताच कामाच्या निमित्तानं तो सौदी अरेबियाजवळ गेला होता. 28 जानेवारीच्या संध्याकाळी त्याचं आपलं कुटुंबाशी शेवटचं बोलणं झालं. यानंतर त्याच्याशी कसलाच संपर्क होऊ शकला नाही. मग 29 जानेवारीला दुपारी 2 वाजता या कंपनीनं देवरे कुटुंबियांशी संपर्क साधला. यश चालत्या जहाजातून पाय घसरून समुद्रात पडला आणि बेपत्ता झालाय, सध्या त्याचा शोध सुरू आहे अशी माहिती मेलद्वारे देवरे कुटुंबियांना दिली गेली. यशच्या कुटुंबाला यामुळे धक्का बसला. त्यामुळे देवरे कुटुंबियांनी कंपनीशी संपर्क केला, पण कंपनीकडून त्यांना उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली आणि नंतर तर तो फोन नंबरही बंद केला गेला. त्यामुळे गेल्या 2 आठवड्यांपासून देवरे कुटुंबीय, नातलग आणि त्याचे निकटवर्तीय त्याच्या शोधात होते. आपापल्या परीनं त्यांचे सगळे प्रयत्न करून झाले, पण त्यांना कसलाही प्रतिसाद मिळत नव्हता. यश काम करत होता ते AMT Athena 1 हे जहाज ओमानहून गुजरातच्या अलंग इथे या आठवड्यातच परत येणार होतं. पण हे जहाज कधी येणार, यशसोबत काय झालं हे कुणालाच माहीत नाही. यशच्या घरी कुठलाही प्रतिसाद देणं कंपनीनं बंद केलंय. त्यामुळे देवरे कुटुंबियांनी सरळ उपमुख्यमंत्र्यांकडे या गोष्टीची तक्रार केली. उपमुख्यमंत्री तसेच नगर विकास मंत्री ekanath shinde यांच्याकडे या तक्रारीची एक कॉपी दिली गेली. तसंच एक कॉपी या शिपिंग कंपनीच्या डायरेक्टर जनरललाही पाठवली गेली आहे. त्यामुळे आता या प्रकरणात शासनाकडून देवरे कुटुंबियांची काय मदत केली जाते हे पाहावं लागणार आहे. यश हा घरी नियमितपणे फोन करून बोलायचा. गेल्यापासून तो रोज घरच्यांच्या संपर्कात होता. त्याच्या कुटुंबाची परिस्थिती अतिशय साधारण आहे. वडील शेती करतात तर आई गृहिणी आहे. देवरे कुटुंबीय जितकी यशची वाट पाहतंय तितकीच वाट सगळं देऊर गाव पाहतंय. यश बेपत्ता झाला ते ठिकाण पाकिस्तानच्या सागरी सीमेजवळ पडतं, पण कंपनी आता प्रतिसाद देत नाही. यशचा शोध घेण्यासाठी सगळीकडून प्रयत्न व्हावे अशी अपेक्षा यशचा भाऊ नयनने व्यक्त केली आहे. पण नेव्हीतील तरुण बेपत्ता होण्याची ही पहिलीच घटना नाहीये. मर्चंट नेव्हीमध्ये काम करणारे तरुण जहाजावरून बेपत्ता झाल्याच्या घटना याआधीही समोर आल्यात. मागच्या वर्षी पुण्यातील प्रणव कराड नावाचा एक तरुण अमेरिकेतून असाच बेपत्ता झाला होता. हा तरुण अमेरिकेत एका जहाजावर काम करत होता. मात्र तो अचानक बेपत्ता झाल्याची माहिती प्रणवच्या घरी मेल करून दिली गेली होती. हा तसाच प्रकार आता समोर आलाय. त्यामुळे या कंपनीच्या वागणुकीवर आता संशय व्यक्त केला जातोय. कंपनीच्या व्यवस्थापनाच्या कारभारामुळे देवरे कुटुंबीय मात्र संकटात सापडलेत. त्यामुळे त्यांनी आता सरळ उपमुख्यमंत्री ekanath shinde यांना मदत मागितली आहे. त्यामुळे राज्य शासन या प्रकरणात काय हस्तक्षेप करणार हे आता पाहावं लागेल. तसंच अशा प्रकारच्या घटना न घडाव्या यासाठीही शासन काही पावले उचलणार का, संबंधित कंपनीवर काही कायदेशीर कारवाई केली जाईल का, हेही येत्या काळात कळेलच. या घटनेची येणारी अपडेट आम्ही पुन्हा आपल्यापर्यंत घेऊन येऊच. यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.